नमस्कार मित्रांनो, तर आज आपण Future Perfect Continuous Tense बद्दल माहिती घेणार आहोत. Future Perfect Continuous Tense म्हणजेच भविष्यकाळात एखादी क्रिया जास्त वेळ चालत असेल तर त्याच्याबद्दल बोलायचं असेल तर मग आपण या tenseचा वापर करतो. जसं की तो पाच वर्षे तिथं राहत आलेला असेल असं म्हणायचं, किंवा तो पाच वर्षासाठी तिथं राहील असं म्हणायचं असेल तर असे वाक्य आपण Future Perfect Continuous Tense मध्ये म्हणतो. ठीक आहे, तर या लेक्चरमध्ये आपण त्याचे फॉर्म्युले कसे असतात आणि त्याचा दररोजच्या बोलण्यामध्ये वापर कसा केला जातो हे आपण उदाहरणासहित समजून घेणार आहोत. ठीक आहे, त्याचे रूल्स कसे असतात, कोणता सब्जेक्ट अगोदर घ्यायचा की वर्ब अगोदर घ्यायचा, वर्ब घ्यायचा तर वर्बचा फॉर्म कोणता घ्यायचा, फर्स्ट घ्यायचा, सेकंड घ्यायचा, थर्ड घ्यायचा की वर्ब I N G घ्यायचा, याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. तसंच आपण सिन्स आणि फॉर ह्या दोन शब्दांचा वापर कधी करायचा याबद्दल पण जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला आपण सुरुवात करूया. तर फ्युचर परफेक्ट tenseमध्ये सब्जेक्टनुसार कोणताही ग्रुप पडत नाही. जसं की आपण याच्यात बघितलं प्रेझेंटमध्ये वर्तमान काळात बोलायचं असेल तर मग त्यात have been आणि हॅज बीन असे दोन ग्रुप पडतात, पण फ्युचरमध्ये फक्त will have been हा एकच ग्रुप पडतो. ठीक आहे, तर त्याच्याबद्दल जाणून घेऊया. मग सब्जेक्ट येतात I, you, we, they, he, she, it, Ram, Ram and Mohan, तसंच दीज किंवा दोज, ठीक आहे, तसंच धिस किंवा दॅट. तर असे ग्रुप पडतात, याच्या बाहेर कोणताही शब्द येत नाही. तर सब्जेक्ट एवढेच राहतात. आय म्हणजे मी, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, तसंच वी म्हणजे आपण किंवा आम्ही, दे म्हणजे ते, एक पेक्षा जास्त असेल तर मग दे म्हणायचं. मग त्यात पुरुष असेल, स्त्री असेल, जनावर असेल, वस्तू असेल, काही असो, एक पेक्षा जास्त असेल तर दे. तसंच ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट हे निर्जीव वस्तूंसाठी आणि प्राण्यांसाठी वापरलं जातं. ठीक आहे, तसंच राम, आता इथं आपण राम सब्जेक्ट घेतलाय म्हणजेच कर्ता घेतलाय, मग याच्या जागेवर आमच्या जागेवर आपण सीता, गीता, डॉग, पेन, टेबल असे कोणतेही शब्द घेऊ शकतो. ठीक आहे, तसंच राम अँड मोहन घेतलं इथं, मग इथं दोन्ही मुलं आहेत, मग आपण असं करू शकतो की दोन्ही मुली घेऊ शकतो किंवा दोन्ही जनावर घेऊ शकतो किंवा मुलगा मुलगी घेऊ शकतो किंवा जनावर माणूस घेऊ शकतो, मालक आणि त्याचा कुत्रा असं म्हणायचं असेल तर ते पण आपण या जागी म्हणू शकतो. ठीक आहे, आणि दोन पेक्षा जास्त घ्यायचे असतील तरी पण शक्य. तसंच दीज म्हणजे हे जवळ असतील आणि जास्त प्रमाणात असतील तर दीज म्हणायचं. जसं की हे पेन असं म्हणायचं. आता माझ्यापाशी एक पेक्षा जास्त पेन आहे, माझ्यापेक्षा माझ्यापाशी एक पेक्षा जास्त पेन, दोन पेन आहेत, मग आता जवळ आहेत हे माझ्या, म्हणून मग काय म्हणणार these pens म्हणजे हे पेन. आणि लांब असतील तर मग काय म्हणणार those pens, ते पेन. ठीक आहे, आता माझ्यापाशी एकच पेन आहे, माझ्यापाशी एकच पेन. आता याच्याबद्दल बोलायचं आहे तर काय म्हणणार? This pen, हा पेन जवळ आहे म्हणून this pen, लांब असेल तर that pen. ठीक आहे. मग इथं आपण पेन बद्दल बोललो, तसंच आपण इथं दुसरे पण शब्द घेऊ शकतो, जसं की these boys म्हणजे हे मुलं, those boys ते मुलं, this boy हा मुलगा, that boy तो मुलगा. ठीक आहे. तर अशा प्रकारे इथं आपण कॉमन नाउन घेऊ शकतो. तर हे सब्जेक्ट आहेत आणि यांच्यानुसारच आपण वाक्य बोलतो, याच्या बाहेर शब्द जात नाही. मग याच्यात आपल्याला पॉझिटिव्ह वाक्य बघायचं आहे, निगेटिव्ह बघायचं आहे, क्वेश्चन बघायचं आहे, येस नो टाईप क्वेश्चन आणि डब्ल्यू एच क्वेश्चन असे दोन प्रकारचे क्वेश्चन. ठीक आहे. तर आपण पॉझिटिव्ह वाक्य कसं बनणार ते पाहूया. त्यात येईल will have been, will have been आणि वर्बचा I N G, verb I N G, positive वाक्य. I will have been eating, मी खात आलेलो असेल. They will have been living, ते राहत आलेले असतील. ठीक आहे. Ram will have been reading, Ram वाचत आलेला असेल. ठीक आहे. It will have been barking, तो भुकत आलेला असेल. ठीक आहे. इट कशासाठी वापरला आपण इथं? डॉगसाठी. Dog will have been barking, कुत्रा भुकत आलेला असेल. तसंच it will have been barking, तो भुकत आलेला असेल. ठीक आहे. हे झालं पॉझिटिव्ह वाक्य. आपण एक एक्झाम्पल घेऊया. I will have been living, मी राहत आलेलो असेल. I will have been living. ठीक आहे. हे झालं पॉझिटिव्ह वाक्य. आपल्याला निगेटिव्ह म्हणायचंय, मी राहत आलेलो नसेल, कुत्रा भुकत नसेल, कुत्रा भुकत आलेला नसेल. ठीक आहे. कुत्रा भुकत नसेल म्हटलं तर मग ते सिंपल फ्युचर होईल. काय? सिंपल फ्युचर, भुकत नसेल. पण भुकत आलेला नसेल म्हणजेच बऱ्याच काळासाठी ती क्रिया घडत नाही असं सांगायचं असेल तर मग आपल्याला ह्या tense चा वापर करायचा. मग काय होईल? Won't have been verb I N G. ठीक आहे. विल नॉटचं काय झालं? वोंट. आता will not असेल, will not या दोघांचं मिळून काय होतं? वोंट. ठीक आहे. या दोघांचं मिळून वोंट होतं, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट इथं वोंट घेतलेलं आहे. ठीक आहे. ते भांडत आलेले नसतील असं म्हणायचं, मग काय होणार? They won't have been fighting. इथं वर्ब I N G म्हणजेच फाईटचा फायटिंग झाला. मग काय? They won't have been fighting, ते भांडत आलेले नसतील. ठीक आहे. तसंच हे मुलं अभ्यास करत नसतील, करत आलेले नसतील, मग कसं म्हणणार? These boys, हे मुलं, जवळच्या मुलांबद्दल बोलायचंय आणि अनेक वचन आहे, मग काय म्हणणार? These boys won't have been reading, हे मुलं वाचत आलेले नसतील. ठीक आहे. मग इथं एक्झाम्पल काय येईल आपलं? I won't have been living.
मी राहत आलेलो नसेल. ठीक आहे. आता लिव्हिंग म्हटलंय, मग इथं मी पुण्यात राहत आलेलो नसेल असं बोलायचंय. मग काय होणार? इन पुणे. मी पुण्यात राहत आलेलो नसेल. I won't have been living in Pune. मी इथं राहत आलेलो नसेल. I won't have been living here. ठीक आहे. मी इथं राहत आलेलो नसेल, मग इथं काय येणार? हिअर. मी इथं राहत आलेलो नसेल. I won't have been living here. ठीक आहे. हे एक्झाम्पल घेतलंय आपण. आता हे झालं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आता आपल्याला पाहिजे क्वेश्चन बनवायचा. आता क्वेश्चनमध्ये, फ्युचरमध्ये क्वेश्चन बनवायचा असेल तर आपण पॉझिटिव्ह क्वेश्चन बनवायचा असेल तर मग इथलं विल घेऊन सब्जेक्टच्या अगोदर टाकतो, एवढाच आहे. काय तर आपल्याला क्वेश्चन बनवायचा आहे, काय होणार? विल, नंतर सब्जेक्ट, नंतर have been आणि वर्ब I N G. काय? Will I have been eating, मी खात आलेलो असेल का? शेवटी क्वेश्चन मार्क. ठीक आहे. I sorry will I have been eating, मी खात आलेलो असेल का? कुत्रा भुकत आलेला असेल का? Will dog have been barking. काय, रामच्या जागी आपण डॉग घेतलेला आहे. Will dog have been barking, कुत्रा भुकत आलेला असेल का? तो मदत करत आलेला असेल का? Will he have been helping, तो मदत करत आलेला असेल का? मग याच्यात काय येणार आपला? Will subject I, will I have been living. आपण इथं काय घेतलंय? लिव्हिंग. वर्ब I N G काय आपला? लिव्हिंग. हे question mark. Will I have been living, मी राहत आलेलो असेल का? मग त्याचे दोन उत्तर येतील. पहिलं यस आणि दुसरं नो. आता यस नो म्हटलं तरी संपत आहे, पण आपल्याला डिटेलमध्ये बोलायचंय, पूर्ण वाक्य बोलायचंय. मग काय होणार? Yes you will have been living. Yes you will have been living, हो तू राहत आलेला असशील. ठीक आहे. तसंच नो पूर्ण वाक्य बोलायचंय. No you won't have been living. No you won't have been living, नाही तू राहत आलेला नसतील. ठीक आहे. प्रश्न आयना आहे म्हणून उत्तर यू न दिलेलं आहे, आणि प्रश्न यू नसेल तर उत्तर आयना असतं. ठीक आहे. तर आपण हा फॉर्मॅट बाजूला काढूया. तर पॉझिटिव्ह क्वेश्चन तयार केलेला आहे आपण.
पॉझिटिव्ह क्वेश्चन काय आहे? Will I have been living, मी राहत आलेलो असेल का? त्याचा फॉर्मॅट काय? Will subject have been आणि वर्ब I N G. आता आपल्याला निगेटिव्ह क्वेश्चन पण विचारता येतो, मग त्याला काय होणार? Won't subject have been plus verb I N G. Will ऐवजी वोंट घेतला म्हणजेच will नॉटचा शॉर्ट फॉर्म. मग won't subject have been verb I N G. आपण उदाहरण घेऊया. Won't Ram have been going, Ram जात आलेला नसेल का? वरच्यात काय होतं? राम जात आलेला असेल का, आणि यात काय नसेल का? ठीक आहे, राम जात आलेला, राम जात आलेला असेल का? आणि दुसरं काय? राम जात आलेला नसेल का? ठीक आहे, पहिलं काय? Will Ram have been going, Ram जात आलेला असेल का? काय असेल का? आणि won't Ram have been going, Ram जात आलेला नसेल का? वरचा पॉझिटिव्ह काय? वरचा पॉझिटिव्ह आणि खालचा निगेटिव्ह. दोन्ही प्रश्नच आहेत, पण एक पॉझिटिव्ह आहे आणि एक निगेटिव्ह आहे. जर विल वापरला तर पॉझिटिव्ह प्रश्न होतोय आणि वोंट वापरला तर निगेटिव्ह होतोय. ठीक आहे, तर आपण आता निगेटिव्ह प्रश्नाबद्दल जाणून घेतोय. ठीक आहे, मग काय? वोंट सब्जेक्ट have been नंतर verb I N G. Won't Ram have been going, Ram जात आलेला नसेल का? ते मुलं अभ्यास करत नसतील का? करत आलेले नसतील का? ते मुलं अभ्यास करत आलेले नसतील का? वोंट those boys, ते मुलं, those boys have been reading किंवा स्टडिंग, ते मुलं अभ्यास करत आलेले नसतील का? आपण अभ्यास म्हणतोय, मग इथं काय होणार? स्टडीचा I N G, studying. मग काय होणार? Won't these boys have been studying, ते मुलं अभ्यास करत आलेले नसतील का? ठीक आहे, मग आपले हे उदाहरण घेतोय, मग याच्यात काय येईल? Won't I have been living, won't I have been living, मी राहत आलेलो नसेल का? ठीक आहे, won't I have been living, मी राहत आलेलो नसेल का? मग पुढचा प्रश्न, आता हे झालं पॉझिटिव्ह प्रश्न, निगेटिव्ह प्रश्न, पण हे प्रश्न झाले येस नो टाईप. आता पुढचा येतो डब्ल्यू एच, मग त्यात काय येणार? What, where, why, how, which, when. ठीक आहे, हे डब्ल्यू एच वर्डचा वापर होतो.
तर ह्या डब्ल्यू एच वर्डचा वापर केला तर डब्ल्यू एच क्वेश्चन तयार होतो. मग काय म्हणणार? What will subject नंतर have been verb I N G. What will they have been eating? ते काय खात आलेले असतील. ठीक आहे. नंतर where will dog have been barking? कुत्रा कुठे भुंकत आलेला असेल? कुत्रा का भुंकत आलेला असेल? Why will dog have been barking? कुत्रा का भुंकत आलेला असेल? मग या उदाहरणामध्ये काय येईल? वेअर. आता मी म्हटलं की I will have been living, मी राहत आलेलो असेल. पण आता मला प्रश्न विचारायचा आहे की मी राहत आलोय पण कुठे राहत आलोय असं विचारायचंय. तर मग काय प्रश्न होईल? Where will I have been living? Where will I have been living? मी कुठे राहत आलेलो असेल? मग त्याचं उत्तर येईल, आय न प्रश्न आहे म्हणजे उत्तर येऊन येणार, you will have been living in Pune. तू पुण्यात राहत आलेला असशील. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा फॉर्मॅट बांधला जातो. तर हा टेबल आहे, हा टेबल लक्षात असेल तर आपल्याला फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस tense बद्दल पूर्णपणे बोलता येतं. आणि त्याच्यात वाक्य पाच प्रकारचे असतात. एक पॉझिटिव्ह, दुसरा निगेटिव्ह, तिसरा येस नो टाईप क्वेश्चन आणि negative yes no type question आणि शेवटी डब्ल्यू एच क्वेश्चन. ठीक आहे. तर या पाच प्रकारची वाक्य राहतात आणि त्याच्या बाहेर वाक्य नसते. मग याच वाक्यांचा आपण वापर करून बोलत राहतो, या वाक्यांना पुढे वाढवत नेलं जातं. ठीक आहे. तर आज हा टेबल महत्वाचा आहे. पहिल्यांदा डब्ल्यू एच क्वेश्चन असेल तर डब्ल्यू एच, नंतर यातला एक विल, नंतर सब्जेक्ट, नंतर will have verb I N G. हे सर्वांमध्ये फिक्स आहे. ठीक आहे. वाक्याच्या शेवटी have been verb I N G. ठीक आहे. तर आपण आता पुढं पाहूया. आता आपण पुढं एक्झाम्पल घेऊया. आता आपल्याला म्हणायचं की तो आणि त्याची फॅमिली तिथं राहत आलेले असतील का? तिथं म्हणजे आपण पुण्यात घेऊया. ठीक आहे. तो आणि त्याची फॅमिली पुण्यात राहत आलेले असतील का? मग काय होईल? He and his family, positive वाक्य घेतात आपण पहिल्यांदा की तो आणि त्याची फॅमिली पुण्यात राहत आलेली असेल. मग काय म्हणा? He and his family will have been living in Pune.
तो आणि त्याची फॅमिली म्हणजे तो आणि त्याचं कुटुंब पुण्यात राहत आलेलं असेल. आपल्याला निगेटिव्ह बनवायचे तर मग काय होणार? विल ऐवजी वोंट येणार. तो आणि त्याचे त्याचा परिवार पुण्यात राहत आलेला नसेल. तो तो आणि त्याचा परिवार पुण्यात राहत आलेला असेल का असा प्रश्न विचारायचा, तर फक्त विलची इथं जागा येईल. ठीक आहे, विल इथं येईल, मग इथं नसणार. मग काय म्हणणार? Will he and his family have been living in Pune? तो आणि त्याचं कुटुंब पुण्यात राहत आलेलं असेल का? ठीक आहे, मग आपल्याला निगेटिव्ह म्हणायचं आहे तर मग काय होणार? वोंट येणार. विल ऐवजी वोंटचा वापर होईल. मग काय होईल? Won't he and his family have been living in Pune? तो आणि त्याचं कुटुंब पुण्यात राहत आलेलं नसेल का? ठीक आहे, असं होईल. मग आपल्याला पुढचा प्रश्न डब्ल्यू एच विचारायचा आहे. मग काय होईल? इथं डब्ल्यू एच येईल, इथं विल येईल आणि हे विल इथं नसेल. मग काय म्हणणार? तो आणि त्याचा परिवार पुण्यात का राहत आलेला असेल असं विचारायचं. मग काय होईल? इथं डब्ल्यू एच काय येणार? वाय, कारण आपल्याला कारण विचारायचं. मग काय येणार? Why will he and his family have been living in Pune? तो आणि त्याचा परिवार पुण्यात का राहत आलेला असेल? तो आणि त्याचा परिवार पुण्यात कुठे राहत आलेला असेल? आपल्याला कुठे विचारायचं आहे. मग काय येणार? वेअर. मग काय? Where will he and his family have been living in Pune? तो आणि त्याचा परिवार पुण्यात कुठे राहत आलेला असेल? ठीक आहे, तर अशा प्रकारे एक्झाम्पल्स होईल. पुढचा एक्झाम्पल घेऊया. ठीक आहे, ते एकमेकांना मदत करत आलेले असतील. दोन मित्र आहेत, त्यांच्याबद्दल आपण बोलतोय. मग काय होणार? ते एकमेकांना मदत करत आलेले असतील. मग काय होणार? They will have been helping, help I N G, helping each other. ठीक आहे, they will have been helping each other. ते एकमेकांना मदत करत आलेले असतील. ठीक आहे, आता हे झालं साधं वाक्य. ते पाच वर्षासाठी मदत करायला आलेले असतील किंवा दोन वर्षापासून करत आलेले असतील असं बोलायचं. आता दोन वाक्य बनतायत. काय म्हटलं मी? पाच वर्षासाठी, पाच वर्षासाठी एकमेकांना ते मदत करत आलेले असतील किंवा दुसरं असू शकतं की ते दोन हजार सव्वीस पासून मदत करत आलेले असतील. ठीक आहे, तर त्या दोन गोष्टीत एक तर पाच वर्षासाठी म्हणजेच ते कालावधी सांगितलाय आणि दुसरा दोन हजार सव्वीस म्हणजे सुरुवात सांगितली ते एकमेकांना मदत करण्याची. मग या दोघांसाठी आपल्याला वेगवेगळे शब्द वापरावे लागतात. जर आपल्याला कालावधीबद्दल बोलायचं तर मग म्हणावं लागेल फॉर फाय इयर्स ठीक आहे, इथं कशाचा वापर केला? फॉरचा. आपण कालावधीबद्दल बोलतोय, पाच वर्ष म्हणजे सुरुवात आणि शेवट यांच्याबद्दल बोलतोय, मग यांच्यासाठी आपण फॉरचा वापर करतोय. ठीक आहे, मग काय होणार? They will have been helping each other for five years. ते एकमेकांना पाच वर्षासाठी मदत करत आलेले असतील किंवा ते एकमेकांना पाच वर्षापासून मदत करत आलेले असतील. ठीक आहे, मग हे झालं कालावधीबद्दल. आता सुरुवात सांगायची दोन हजार सव्वीस पासून, मग कसं म्हणणार? Since, since two thousand twenty six. Since म्हणजे सुरुवात बद्दल बोलायचं आपल्याला, फक्त पहिल्या पॉईंट बद्दल बोलायचं, या पॉईंट बद्दल बोलायचं, याबद्दल घेणं देणं नाही आपल्याला, आणि मध्ये किती वेळ लागला याच्याबद्दल पण घेणं देणं नाही, फक्त आपल्याला सुरुवात महत्वाची. सुरुवात काय? सिन्स. ठीक आहे, मग काय वाक्य तयार झालं? They will have been helping each other since two thousand twenty six. ते दोन हजार सव्वीस पासून एकमेकांना मदत करत आलेले असतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे सिन्स आणि फॉरचा वापर केला जातो. जर सुरुवात बद्दल बोलायचं असेल म्हणजे पहिल्या पॉईंट बद्दल बोलायचं असेल तर मग सिन्स वापरायचा, आणि दोन गोष्टींमध्ये म्हणजे सुरुवात आणि शेवट बद्दल दोन्हीच्या मध्ये ड्युरेशन किती, वेळ किती, कालावधी किती याच्याबद्दल बोलायचं असेल तर मग आपण फॉरचा वापर करतो. ठीक आहे, फॉर आणि मध्ये गॅप किती त्याबद्दल, आणि सिन्स वापरला तर सुरुवातीचा पॉईंट. ठीक आहे, तर आज आपण इथंच थांबूया आणि काही एक्झाम्पल जे आपण घेतलेले आहेत तसेच तुम्ही एक्झाम्पल तयार करू शकता आणि त्यांना वेगवेगळ्या वाक्यांमध्ये कन्वर्ट करू शकता, वेगवेगळे सब्जेक्ट वापरू शकता आणि सराव करू शकता. ठीक आहे, तर मी तुम्हाला काही इथं वर्ब देतो, त्या वर्बचा वापर करून तुम्ही सब्जेक्ट आणि वेगवेगळे कारण वगैरे वापरून एक्झाम्पल तयार करू शकता. ठीक आहे, आणि ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू पण शकता. ठीक आहे, तर एक्झाम्पल देतो, जसं की ब्रिंग म्हणजे आणणे, गिव्ह म्हणजे देणे, अराईव्ह पोहोचणे, गेट प्राप्त करणे, पास म्हणजेच उत्तीर्ण होणे, ठीक आहे, कॉल म्हणजे कॉल करणे, हेल्प मदत करणे, ठीक आहे, नंतर फॉरगिव्ह म्हणजे माफ करणे, तसंच फॉरगेट म्हणजेच विसरणे, टेक घेणे. तर या वर्बचा तुम्ही वापर करू शकता आणि वाक्य तयार करू शकता. जसं की आपण इथं हेल्प हे वर्ब घेतलेलं आहे, हे वर्ब घेतलं इथं हेल्प, मग हेल्पचं वर्ब I N G झालं, इथं वर्ब I N G झालं, हेल्प त्याचं झालं हेल्पिंग. ठीक आहे, पुढं वर्ब I N G झालं. तर अशा प्रकारे तुम्ही या वर्बचा वापर करू शकता आणि वेगवेगळे वाक्य तयार करू शकता आणि त्याचा सराव पण करू शकता. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया वर्बचे प्रकार आणि त्याचे फॉर्म कसे असतात. ठीक आहे, तर धन्यवाद.